गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहर तालुक्याच्या विकासासाठी गेली अनेक वर्ष योगदान देणाऱ्या इंजिनियर, आर्किटेक्ट, बिल्डर्स यांचा गौरव Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या हस्ते पंढरपूर शहरातील चतुर्थी हॉल येथे करण्यात आला. संसाराची सुरुवात होते तेव्हा स्वप्न घराचं अंकुरतं मनात या वाक्याप्रमाणे पंढरपूर शहर व तालुक्यात गेली अनेक वर्षापासून अविरतपणे बांधकाम क्षेत्रात सेवा कार्य बजावून गरीब, मध्यम, श्रीमंत लोकांच्या घराचे व्यावसायिक बांधकामाचे स्वप्न साकार करीत असलेल्या इंजिनियर, आर्किटेक्चर, बिल्डर यांनी अनेक लोकांच्या जीवनात आनंदाचे क्षण आणून हजारो कुटुंब आनंदी केले. अशा पंढरपूर येथील सर्व बांधकाम क्षेत्रातील इंजिनियर, आर्किटेक्चर, बिल्डर बंधूंचा सहकुटुंब गौरव व सन्मान सोहळा Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी आर्किटेक्ट आर बी जाधव, क्रेडाईचे अध्यक्ष अमित शिरगावकर, सचिन सचिव मिलिंद वाघ, इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष सारंग कोळी, अध्यक्ष शरद कुलकर्णी, कांतीलाल डुबल, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत बागल, मनसे विधानसभा अध्यक्ष अनिल बागल, ॲडव्होकेट संदीप रणव रणवरे, ॲडव्होकेट पराग जहांगीर, सुहास सिरके, संघटक गणेश पिंपळनेरकर, अनिल सप्ताळ इत्यादी उपस्थित होते. या प्रसंगी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी बांधकाम क्षेत्रातील बंधूंशी संवाद साधताना बांधकाम क्षेत्रात काम करत आलेले अनुभव सांगत अनेक किस्से सांगितले आणि शालेय जीवनापासून आतापर्यंतच्या राजकीय प्रवासाला उजाळा देत मनसेच्या वतीनं पंढरपूर शहरात करण्यात आलेल्या सामाजिक कार्याची माहिती दिली. यावेळी त्यांनी मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्यामार्फत अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या पंढरपुरातील एम I D सीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी केलेल्या पाठपुराव्यामुळे लवकरच पंढरपुरात एम I D C उभारण्यात येईल असा विश्वास दिलाय. यानंतर पंढरपूर येथील सर्व इंजिनियर, आर्किटेक्चर, बिल्डर, क्रेडाईचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि बांधकाम क्षेत्रात काम करत असणाऱ्या सर्व मंडळींचा फेटा बांधून भगवी शाल, पैठणी व पुष्पहार घालून मनसे गौरवचिन्ह देऊन सपत्नीक मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन Maharashtra नवनिर्माण सेना आणि क्रेडाई यांच्या संयुक्त विद्यमानं रविवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर येथील लिंक रोडवरील हॉटेल चतुर्थी हॉल येथे करण्यात आलं होतं.
मनसे गौरव सोहळा यासाठी उपस्थित सर्व इंजिनियर्स, आर्किटेक्ट आणि बिल्डर, मला सगळ्यात जास्त आता असा आनंद झाला की मी सगळ्या अध्यक्षांना आता बोलायला लावलं. बिल्डर, इंजिनियर आणि आर्किटेक्टला अडचणीच नाहीत पंढरपुरातल्या. खरंच मला बरं वाटलं, तुम्हाला कसल्याच अडचण नाहीत. मला काय वाटलं की मी सगळ्यांना विनंती केली की दोन दोन मिनटं बोला, मला वाटलं काय जर सांगतील, परंतु पंढरपूरचा पंढरपूर आपलं सुजलाम सुफलाम आहे, त्यामुळं काय, कारण मी स्वतः कॉन्ट्रॅक्टर होतो, मग मी स्वतः गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर होतो, मी स्वतः कामं करत होतो. मी एकोणीसशे त्रे एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवपासून कॉन्ट्रॅक्टर, म्हणजे तसं तर आजोबा कॉन्ट्रॅक्टर, वडील कॉन्ट्रॅक्टर आणि मी कॉन्ट्रॅक्टर, असा माझा प्रवास आहे. परंतु मी मधनं धंदा बंद केला, कारण मला प्रचंड अडचण निर्माण झाल्या. मला आनंद वाटला की तुम्हाला काय अडचणी नाही. मी व्यवसायच बंद केला, कारण एवढ्या अडचणी येत होत्या की पहिल्यांदा काम घ्यायला तिथं उजरेगिरी करायची, तिथं हेलपाटे घालायचे, तिथं वशिला लावायचा, मग काम मिळायचं, मग टेंडर भरलं तर परत तिथं सगळेजण कॉम्पिटिशन, मग परत तिथं रिंग करा, सगळ्यांना थोडे थोडे पैसे द्या, मग त्याच्यानंतर ती काम वर्क ऑर्डर घ्यायची, वर्क ऑर्डरला परत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर थांबवणार, माझं काय म्हणणार, मग तिथल्या सगळ्या फुलफिलमेंट करायच्या, मग त्याच्यानंतर वर्क ऑर्डर, मग काम चालू करायच्या अगोदर जी आणि डेप्युटी इंजिनियर परत त्यांनी चालू, तुम्ही फक्त एक्झिक्युटिव्ह इंजिनियरकडे लक्ष देता, आमचं काय, अरे काम तर होतं तर पहिलं आमचं बघा म्हणायचे, मग त्यांचं बघायचं, काम चालू करायचं, काम चालू केलं की मग जिथनं साईड जाते तिथल्या लोकांच्या अडचणी, मग तिथला पुढारी, मग तिथले बाकीची लोक त्यांच्या अडचणी त्यांचं भागवायचं. आणि मग एवढं सगळं करत असताना मग घरचं बायकोचं सोनं ठेवा, घरचं सोनं ठेवा, व्याजानं पैसे काढा, उसने पैसे काढा, त्या सगळ्या गोष्टी करून काम पूर्ण करायचं. मग काम पूर्ण केलं, समजा जेईला म्हटलं बाबा फर्स्ट आर्य करा, पैसे नाहीत, ते म्हणा नाही अजून थोडं काम करा. नळी ते वडदेगावचं काम घेतलं होतं आणि पंढरपूर ते महूदपर्यंत साडेपट्टीचं काम माझ्याकडे होतं. मी नंतर रामरामच केला, ते मी काम घेतलं.
ते काम घेतल्यानंतर काम पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर त्या कामाला तरतूद नाही आम्हाला कळलं. मग त्या कामाला फक्त एक हजार रुपयाची तरतूद होती. काम होतं छत्तीस लाखाचं आणि तरतूद किती होती? एक हजार रुपयाची तरतूद होती. पण त्या अधिकारी म्हणायचे एक हजारची तरतूद आहे, पैसेच देत येत नाहीत. तुम्हाला खोटं वाटल, मी दोन महिने मुंबईला रोज अपडाऊन करत होतो. कोणाला खरं वाटेल का? तुम्ही म्हणता काय बोलता बापू, असं शक्य आहे का रोज अपडाऊन करणं? मी रोज सकाळच्या सहाच्या रेल्वेने बसायचो, कुर्डवाडीला जायचो, पैसे नसायचे, कुर्डवाडीला जायचो. कुर्डवाडीवरनं ती आपली कुठली गाडी ती, हा त्या इंटरसिटीने बसायचो. पुण्यात उतरायचो सकाळी दहाला, दहाला स्टेशनमधनं बाहेर यायचो, शिवशाही पकडायचो आणि बरोबर दीड वाजता दादरला उतरायचो. दादरवरनं टॅक्सी करायचो आणि अडीचला मंत्रालयात जायचो, कारण मंत्रालयात दोन नंतर सोडायला चालू. मंत्रालयात दोनच्या अगोदर तर आपल्याला जातात नाही, त्यासाठी मंत्र्याचं पत्र लागायचं. दोन नंतर तिथं जायचो, अडीच तीनला आत एंट्री व्हायची. तीन वाजल्यापासनं मग या डेस्क ऑफिसरच्या पाया पड, ह्याच्या त्या क्लार्ककडे जा, त्याला हे कर, मग त्या अवर सचिवाकडे जा, मग त्यांनी पैसेच नाही म्हणायचं. रोज जाताना एका अधिकाऱ्याला पांडुरंगाचा प्रसाद न्यायचो, त्याला काय तर बुद्धी दिली. आपलं अष्टिगंध कुंकू बुक्का चुरमुरे आपलं पांडुरंगाचा प्रसाद घेऊन जायचो. आणि मग ते तसं करत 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 मग तिथलं संपायचं. मंत्रालय साडेपाच सहाला बंद व्हायचं. साडेपाच सहाला बंद झालं, तिथनं टॅक्सी पकडायचो, परत दादरला यायचो, शिवशाहीत बसायचो, स्वारगेटला यायचो आणि स्वारगेटवरनं मग स्वारगेट मंगळवेढा गाडीने पंढरपूरला यायचो. एक दिवस काम टाकला की परत मुंबईला. असं करत करत एलोशी आणली, एलोशी आणली. एलोशी त्यावेळेस आली साठ लाख रुपये, साठ लाख रुपये एलोशी आली. मग एलोशी आल्यानंतर म्हटलं आता माझे पैसे मिळतील, आता काय टेन्शन नाही. एलोशी आल्यावर ती एस एन इलेक्ट्रॉनिक केला गेम, त्यांनी दुसऱ्याला पैसे द्यायचा गाठ घातला. नाही नाही साठ लाख आहे तुमच्या एकट्याचे नाही, आम्ही सगळ्याला पाच पाच लाख देणार. आता साठ लाख तिथं पैसे तर मी खर्च केले ते सगळे एलोशीला. मग ते मी बघितलं, बरेच दिवस झालं, म्हटलं इथं काय खरं नाही, त्यामुळं मी कॉन्ट्रॅक्टरशिपच बंद केली. पण मला आनंद वाटला तुमचं चांगलं चाललंय. कामं घ्यायला पुढाऱ्यांकडे जावा. अहो दुर्दैव आहे पंढरपूरचं की आपल्याकडं सहा सहा महिने खडीक्रेशर बंद राहते, तर कोण काय करत नाही. खरं तर पंढरपूरचे विकासक तुम्ही आहे. म्हणजे मी का मुद्दाम तुम्हाला तिघांना एकत्र बोलवलं, मी परवा एक मेळावा घेतला होता, फक्त वकिलांचाच घेतला होता. त्याच्यानंतरचा मी स्नेह मेळावा घेतला, फक्त डॉक्टरांचा घेतला होता. पण आज तुम्हाला तिघांना एकत्र बोलवलं कारण तुम्ही तिघांना रिलेटेड आहे. पंढरपूरचा विकास किंवा आपल्या भागाचा विकास हा सगळ्यात जास्त मोलाचं योगदान कोणाचं आहे? इंजिनियर, आर्किटेक्ट आणि बिल्डर, तुमचं योगदान आहे, बरोबर.
बरोबर आहे का नाही? मग तुमचं योगदान आहे पंढरपूरचं ज्या पद्धतीने आता या इन्फ्रा डेव्हलप होत आहे, तुमचं सगळ्यांचं योगदान आहे. पण राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे, हे मला बोलावं लागतंय. राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे. अहो सहा सहा महिने खडीक्रशर बंद राहतात, कोण तर अर्धा कुर्टा येतो, तुम्हाला मदत करेल. धन्यवाद.
हा एक आनंदाचा क्षण म्हणून मी या कार्यक्रमाकडे पाहतोय. एरवी आपण सर्व इंजिनियर्स असू द्यात, आर्किटेक्ट आर्किटेक्ट्स असू द्यात किंवा बिल्डर्स असू द्यात, आपण जे भेटतो ते एकमेकांना आपण एकत्रच भेटतो. असे विथ फॅमिली येण्याची संधी आज आपल्याला दिलीप बापूंनी जी दिली त्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः आभार मानतोय. तसंच ह्या कार्यक्रमानिमित्त जे आपल्याला आज दिलीप बापू धोत्रे त्यांच्याबद्दलची ओळख सांगणार आहेत, ते त्यांचं शिक्षण कसं झालं, त्यांनी पुढे येताना आज ह्या लेवलपर्यंत येताना काय काय सहन केलं हे ज्याच्या त्याला माहीत असतं, ते आज आपल्यासमोर आत्मीयतेनं बोलणार आहेत. तर त्यांच्या या छोट्याशा कार्यक्रमानिमित्त त्यांनी आपल्या सर्व इंजिनियर्सला व बिल्डर्स आणि आर्किटेक्ट्स यांना बोल बोलवल्याबद्दल.
ठिकाणी आपल्या पंढरपूर तालुक्याचे नेते आदरणीय दिलीप बापू धोत्रे यांनी हा जो मनसे गौरव सोहळा आयोजित केला आहे, या निमित्तानं सर्व बांधकाम व्यावसायिक, सर्व इंजिनियर्स आणि या क्षेत्रात काम करणारे सर्वच सर्व सदस्य आज या सर्वांच्या परिवारासहित या ठिकाणी आपण जो कार्यक्रम ठेवला आहे त्याबद्दल सर्वात प्रथम मी आपले आभार मानतो बापू. खरं तर बांधकाम व्यावसायिक असो, इंजिनियर असो, यांना कधी चांगलं कोण म्हणत नाही, परंतु मला एक सांगावंसं वाटतं, आपण सर्वजण काम करत असताना या क्षेत्रामध्ये लोकांना आपण सुविधा देतो, चांगले चांगले बांधकाम बांधतो, चांगले रस्ते बांधतो. यामध्ये आपण व्यवसायाच्या दृष्टीनं बघितलं तर कमी जास्त काय आपल्याला पैसे राहतील किंवा नाही राहतील याचा विचार न करता एक चांगल्या दर्जाचे, चांगल्या क्वालिटीचे कामं आपण देत राहतो. परंतु समाजामध्ये अशी काही लोकं असतात की ठेकेदार असो किंवा व्यावसायिक असो, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा खूप वेगळा असतो.
पण या मंचाच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना विनंती करतो, आदरणीय बापूंचं काम खूप मोठं आहे. बापू देखील ह्या व्यवसायामध्ये त्यांनी काम केलेलं, त्यांना सुद्धा अनुभव आहे. त्यामुळं आपल्या ज्या काय अडचणी असतील, या व्यवसायामध्ये येणारे जे काय अनेक प्रकारच्या अडचणी असतील त्या सर्व सोडवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन लोकांना चांगली सेवा देण्याचं काम करूया. एवढंच या ठिकाणी या निमित्तानं दोन शब्द व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बापू तुम्ही सांगताय की आम्ही इंजिनियर्स म्हणा किंवा बिल्डर्स म्हणा, कुठल्या तरी आम्ही मीटला जेव्हा एखादी कंपनी येते त्याच्यासाठीच आम्ही येतो. तर आज विथ फॅमिली आम्ही आज सगळे एकत्र आलेलो आहे. एक म्हणजे आमच्या व्यवसायातल्या अडीअडचणी असतील किंवा काही जे आम्ही फेस करतो, म्हणजे आता मगाशी बागल साहेब म्हटले की बिल्डर म्हणा किंवा इंजिनियर म्हणा ह्यांना कायम निगेटिव्हली बघितलं जातं, तर त्यांना काय त्रास होतो हे कधीही कोणी विचारलं जात नाही. तर आज या माध्यमातून आपण थोडी ती पण चर्चा होईल, अडीअडचणी आमचं समजून घेतल्या जातील. शिवाय आज तुमच्या कामाचं जे रूपरेषा तुम्ही कसं घेतलंय ते आम्हाला सगळ्यांना ऐकण्याची उत्सुकता आहे. त्यामुळे मी जास्त वेळ न घेता परत एकदा तुमचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
जाहीर केला त्या श्रेणीत त्यांनी पहिल्यांदा मला वाटतं डॉक्टर, नंतर वकील आणि आता इंजिनियर, बिल्डर या लोकांचा सत्कार केलेला आहे. बापू, आजपर्यंत ही संधी तशी कुणीच आम्हाला दिली नाही. तुमच्या रूपाने पहिल्यांदाच शिरगावकर साहेबांनी सहकुटुंब सगळ्यांना बोलवलं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद व्यक्त करतो आम्ही सर्वांतर्फे आणि तुमच्या या कार्यास मी शुभेच्छा देतो.